बसले सिंहासनी, देव बसले सिंहासनी.
उभविला हात जगी जाणवले माग. तुकोबाराय तुम्हाला इथं उपदेश करतात, पण उपदेश कुणाला करावा? उपदेश कुणाला करावा? हा, ज्याला कुणाला? हा? हा. उपदेश कुणाला करायचा? जो कोणी ऐकते त्याला उपदेश करावा. जो कोणी ऐकत नाही त्याला उपदेश करू नाही. आज प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा कीर्तनाला चल आहे म्हणून येत असेल, ऐकत असेल तर त्याला उपदेश करावा. नसता होय म्हणून तिकडच पळतो त्याला उपदेश करू आणि त्या उपदेशाला फरक होणार नाही. मग उपदेश करत असताना तुकोबाराय म्हणतात, काही शाब्दिक उपदेश असतात, काय शाब्दिक प्रमाण असतात आणि काय उपदेश प्रमाण असतात. आणि शाब्दिक प्रमाण मग आपण जे पाप पुण्य करतो दिसतंय का? काय दिसत नाही. आता काय ही काय माईक कशाला कळालं? हा, कशाने कळालं? ही माईक आहे कशाने कळालं आपल्याला? डोळ्यामुळे कळालं, बरोबर आहे? डोळ्यामुळे. म्हणजे पाच इंद्रिय, डोळे, कान, त्वचा, घ्राणेंद्रिय, हे पाच इंद्रिय आहेत ना, ह्यांना जेव्हा स्पर्श होतो त्यावेळेस ही आपल्याला गोष्टी कळतात. ही माईक आहे, बरोबर आहे? परंतु ही कळत असेल पाप पुण्य आहे कशावर कळतं? पण लक्षात घ्या, तुळशीला पाणी घातल्यानंतर पुण्य होत आहे का पाप होत? पुण्य. वा वा, पुण्य होत. उत्तर चांगलं दिलं. भगवंताचं दर्शन केलं तर पुण्य होतं का पाप होतं? मग तुम्ही म्हणता पुण्य होतं, मग दिसत कसं काय नाही? त्याला शाब्दिक प्रमाण म्हणतात. काय म्हणलं शास्त्रामध्ये? त्याला शाब्दिक प्रमाण. पण दिसत कधी? ज्या वेळेस त्याला दुःख होतं, मूळ डोक्याला हात लावतो, आपण कुठे तर पाप केलंय, त्यावेळेस त्याला दुःख होतं, त्या टायमाला पाप कळत. तोपर्यंत कळत म्हणजे पाप दिसत नाही. हे लक्षात घ्या.
आता बाबा तुमचं वय किती आहे? 60. 60 वय, आता 60 आहे. 60 वर्षापर्यंत आतापर्यंत तुम्ही आकाशात किती वेळा चांदण्या पाहिल्या? पाहिल्या का नाही? किती चांदणे आहेत? कोण सांगता का? सांगा बरं. हा, मोजताय?
अगणित, अगणित, अगणित.
हा, अगणित. पण त्याचं काय आपल्याला घेण देणं लक्षात ठेवा, त्याचा काय आपल्याला उपयोग बी नाही, उपयोग नाही. हा, पण गाढवाच्या अंगावर केस किती आहेत? कोणाचं? हा, किती? हा, किती सांगू शकत? पण त्याचं काही घेणं नाही. ही व्यवहारातलं उदाहरण आहे, ही व्यवहारातलं उदाहरण लक्षात घ्या. मला काय सांगायचं आहे? पाप सांग, पुण्य सांगायचं आहे फक्त. पुण्य काय दिसत नाही हे सांगायचं आहे फक्त, बाकीचं काय सांगत नाही विषय. तुकोबाराय म्हणतात, पण सांगितलं तुम्हाला आम्हाला, गाढवाचे अंगे किती म्हणले, कोट्यानुकोटी केस असतील, ती मोजता येणार नाही. तसंच आहे म्हणले, जे मनुष्य जन्माला आलाय त्या मनुष्यानं जर देव जर नाही कळाला आणि पुण्य जर नाही कळालं, लक्षात ठेवा, तो गाढवाचा जन्म बरोबर म्हणले तुकोबाराय. मी म्हणत नाही बरं का, तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय म्हणतात. तुका म्हणे ग्रंथी नर गाढवाचे होणे, नर गाढवा होणे, नर गाढवा होणे, आ तुका हो, कारण का गाढव बरं म्हणले तुकोबाराय आहे. जो माणूस भगवंताचं चिंतन करत नाही, भगवंताचा देव पाहत नाही, पुण्य पाहत नाही, गाढव बरोबर म्हणले. कारण गाढवापेक्षाही नीच प्राणी आहे म्हणले. मी म्हणत नाही बरं का, माझं प्रमाण आहे, तुकोबारायांचं प्रमाण आहे. का म्हणले, गाढव असेल, कुत्रा असेल, डुक्कर असेल, ते आपल्या प्रारब्धाचं कर्म त्या जन्मामध्ये ती काय करतात, नष्ट करतात, का संपवितात. पण मनुष्य जन्म, ह्या मनुष्य जन्माला आल्यानंतर किती 84 कोटी जन्माचं पाप करून ठेवतो महाराज, पाप करून ठेवतो. म्हणून पाप करून ठेवतो आणि त्या प्रत्येक जन्मामध्ये थोडं थोडं फेडत लागतं. कशामुळं? पाप पुण्य न कळल्यामुळं आणि देव न कळल्यामुळं नाच प्राण प्रत्यय लक्षात ठेवा.
तू तो धर्माची मूर्ती,
तोची धर्माची मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती,
पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती, पाप पुण्य तुझ्या हाती.
हो, कुठलंही कर्म झालं ते धर्माची ते मूर्ती, पाप पुण्य तुझ्या हाती. कारण का पाप पुण्य त्या सांगून द्यायचं असतं, आपल्या पशी ठेवायचं लक्षात ठेवा. देवा चांगलं कर्म झालं तुमचं, तसं नाही, आपलं उलट आहे. जर चांगला मुलगा झाला काय म्हणता? बोलत चला, बोलत चला, बोलत चला, बोलत चला. तुम्हाला चांगला मुलगा झाला काय म्हणता? माझा आहे माझा, कलेक्टर झाला, वकील झाला ना. आणि ती जर मुलगा पांगळा झाला काय म्हणता? देवाने दिलं, देवाने दिलं. म्हणजे चांगलं झालं आपलं आणि वाईट झालं
देवन.
पाप पुण्य तुझ्या हाती. कारण का इथं लक्षात ठेवायचं, देवा सोडून द्यायचं. परंतु आज भगवंताची प्राण प्रतिष्ठा आहे, लक्षात ठेवा. जर प्राण प्रतिष्ठा करायची असेल काही शास्त्र आहे, कारण भगवंताची प्राण प्रतिष्ठा करत असताना तो दशग्रंथी ब्राह्मण पाहिजे. विठाला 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 सगळं काय विठाला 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 विठाला. जर भगवंताची प्राण प्रतिष्ठा करायची असेल तर दशग्रंथी ब्राह्मण पाहिजे. दशग्रंथी ब्राह्मण कोणाला म्हणतात? ज्याची केळीच्या पानावनी जीभ आहे त्याला दशग्रंथी ब्राह्मण म्हणतात. त्या ब्राह्मणाने आणि ज्यांना पूजेला बसायचं आहे तो 42 दिवसाचा ब्रह्मचारी पाहिजे. किती दिवसाचा?
42.
हा जर बायको जर 3 दिवस माहेरला गेली, चौथ्या दिवशी जर नाही आली तर हा फाशी घेतो, हा ब्रह्मचारी राहायचा. हा लक्षात घ्या, ब्रह्मचारी राहायचा कसा? बर, त्या ब्राह्मणाने मंत्र बाळभट नावाचं फळ असतं, त्या फळाला काय करत असतात? काजाचे नागडोळे काढायचे. त्यांनी मंत्र म्हटल्याबरोबर काय झालं पाहिजे? ती फळ 3 फुटाहून आतमध्ये अग्नीत येऊन पडलं पाहिजे. अग्नी बी कशी असली पाहिजे? शास्त्र सांगतं बघा, मी कर्मकांड वाचले म्हणून सांगतोय.
अग्नी आपल्या डोक्याच्या तंडलाचं माप घ्यायचं, तेवढंच अग्नी यज्ञ करायचं, त्यांनी मंत्र म्हटल्याबरोबर ते पडलं पाहिजे. नागसुख नावाचे खडे असतात, एकावर एक 9 ठेवायचे, त्यांनी मंत्र म्हटल्याबरोबर वरले 6 खडे नागाच्या फणासारखे झाले पाहिजे, ते हल्ले पाहिजेत. त्याला दशग्रंथी ब्राह्मण म्हणतात. आता आपला ब्राह्मण का सांगतो हा? लट वाय लट आणि काष्टा सोड. आपल्या ब्राह्मणाच्या ना दुपण बी होत नाही. काय होत नाही? दुपण बी होत नाही महाराज. हो, काय होत नाही कारण आहे. मग ते भगवंताची प्राण प्रतिष्ठा करत असताना त्याच्या खाली 5 रत्न ठेवावे लागतात. कर्मकांड सांगतोय बरं का मी. आणि त्या भगवंताला कमीत कमी एक दिवस गव्हामध्ये किंवा तांदळामध्ये किंवा जवारीमध्ये काय केलं पाहिजे? झाकून ठेवलं पाहिजे. आणि त्यावेळेस ब्राह्मण काका मंत्र म्हणतील त्या टायमाला त्याच्यामध्ये प्राण आत ओतला जातो. काय होतो? आतमध्ये प्राण ओतला जातो आणि ओतल्यानंतर मग तो देव नवसाला
तो
तोपर्यंत पावत. मग हेंद्री सेंद्री देवाच्या नादाला लागून का म्हणजे तुका उपकार आहे. कुठं जा, इकडं जा. या प्राणप्रतिष्ठा देवाच्या केलेल्या आहेत त्या देवाकडे जा, अन्यथा कुठल्याही देवाकडे जाऊ नका. म्हणून उभविला हात जगी जाणवले मान. कारण पण तुम्ही मला उत्तर द्या, आता देवळात मूर्ती आहे का देव आहे? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. हा हा दोन्ही डगरे हात ठेवून चालू नका. कुठं तुम्हाला एक सांगा. हा, ती नाही तर ती, एक नाही तर दोन, दोन नाही तर एक. आता असं नको, कुठलं तरी एक सांगा.
मूर्ती आहे मंदिरात
मग देव आहे तुम्हाला दिसत का नाही? मला पाहिजे उत्तर पाहिजे मला. का? हा
मानतो देव आहे.
हा आपल्याला देव मंदिरामध्ये काय आहे? समोर काय त्या मूर्ती आहे.
मूर्ती.
त्या देव आहे का? देव दिसतो का? द्रष्टांत आले सांगून टाकतो. चिंचवडचे चिंतामणी देव हे गणपतीचे उपासक होते. कोण होते? गणपतीचे उपासक होते. परंतु त्यांना सिद्धी प्राप्त होती. कुठली होती? जी गाय दूध देत नाही, जी पोरग हागून बसली ती, त्या पोरा गायची काय करायचे? मंत्र तंत्र द्यायचे, बुका द्यायचं आपलं काय म्हणतो तुमच्या गौरीचा काय सांगतो राग द्यायचे आणि ती बंद करायची. तिला सिद्धी होती. परंतु तुकोबरायांचे कळालं तुकोबरायांना ऋषी सिद्धी आमच्या द्वारे. तुकोबरा म्हणतात ऋषी सिद्धीला संतांनी लात मारली, लक्षात ठेवा. कारण का उपदेश करणारे कोण पाहिजे? तुम्ही म्हणाल महाराज, तुम्ही कीर्तनाला उभारलात, तुम्ही उपदेश करणारे नाहीत का? हा, कोणाचं म्हणणं आहे विश्राम? काय उत्तर द्या. मी तर उभारला, उपदेश करायला उभारलो, काय करण्यासाठी उभारलो बोला. हा, उपदेश करायला सगळं चूक आहे, सगळं चूक आहे. मी उपदेश करायला उभारलोच नाही. कारण उपदेश कधी करावं? ज्याला ऋषी सिद्धी प्राप्त आहे त्याने उपदेश करावा. मला काय ऋषी सिद्धी प्राप्त नाही, मला काय जादूटोणा येत नाही, मला फक्त काय उपदेश काय करतोय मी, काय करतोय मी? लक्षात घ्या. कीर्तनाला सुरुवात करताना म्हणतोय आम्ही, लक्षात ठेवा. काय म्हणतो आम्ही, काय म्हणतो आम्ही? हरी, हा काय म्हणतो, काय म्हणतो आपण? आम्ही काय म्हणतो कीर्तनाला पहिल्या सुरू? हा,
रामकृष्ण हरी.
आम्ही तुमच्या सेवेचा दास म्हणतो. काय म्हणतो अगोदर? उपदेश करायला उभारलो नाही आम्ही, आम्ही सेवेचा दास आहे म्हणतो, दास. कुठलाही कीर्तनकार झाला उपदेश करणार नाही, लक्षात ठेवा. मीच नाही, कुठलाही कीर्तनकार राहू द्या, उपदेश कुणी करावा? तुकोबाराय सगळ्या महात्म्याने, नाथबाबा सारख्याने, माऊली सारख्याने उपदेश करावा. ते उपदेश करणारे. आणि त्यावेळेस त्या चिंतामणी देवाने सांगितलं, म्हणले जा तुकोबाराय म्हणले लांब गेले पोचलेले, त्यांना ऋषी सिद्धी प्राप्ती आहे, त्यांना बोलवून आणा. त्यांना जर खरं प्राप्त असेल त्यांना नमस्कार करू, नसेल प्राप्त तर दंड देऊन टाकू. ती निघाली, गडी निघाला महाराज. पण तुकोबराला तिथं अज्ञान रूपाने कळालं, मला चिंतामणी देवाने गडी माझ्यासाठी पाठवला आहे. तुकोबरा तिकडूनच निघाले. त्याला ऋषी सिद्धी म्हणतात. मग तुमच्या मनातलं हा समुद्रा पलीकडे देखीजे, स्वर्गीचे आमोच ऐकीजे, मनोगत ओळखीजे मुंगीचे. कारण तिथं बसून मला कळलं पाहिजे समुद्राच्या पलीकडे काय चाललंय, इथं बसून मला कळलं पाहिजे स्वर्गात काय चाललंय, मला इथं बसून कळलं पाहिजे तुमच्या मनात काय चाललंय माझ्याबद्दल. तुम्ही सांगा आता. वाघमारे महाराज लक्षात ठेवा, तुम्ही उत्तर द्या. बांबला दोन गाठी असतात, एक आतली गाठ असते, वरली गाठ असते, बरोबर का नाही? वाघमारे महाराज आतल्या गाठीचा वरल्या गाठीचा?
हा? हा? नाही, कुठलं उत्तर आहे? हा? कुठल्या गाठीचा? वाघमारे महाराज आतल्या गाठीचा, वरल्या गाठीचा? हा? हा? मग तुम्ही अभ्यास करून जाणार माझ्याबरोबर. आला विठाला. हो. आल्यानंतर ही चिंतामणी देव काय केले, बागेमध्ये गेले, तिथं काय फुलं झाडं होते, तर झाडाचं काय झाले होते, सुकले होते, फुलं खाली गळाले होते. ते परत आले आणि पाहिलं आणि रागराग गेले, मायाला काय काम नाही, काम करत नाही, म्हणून त्यांनी काय केलं, माणूस पूजेला बसले. मानस पूजा बसल्या बरोबर तुकोबाराय दरवाजात थांबले आणि पूजा चालू असताना समोर त्यांच्या मनात काय आलं की माळी मायाने पाण्या काय केलं, फुलाच्या झाडाला पाणी दिलंच का नाही. आणि त्यांनी तो सावध झाले आणि सावध होऊन पाहिलं, अरे म्हणजे काय आपलं चुकतंय, पुन्हा तो साधनेवर आले. आणि माणूस पूजा संपली आणि पूजा भागात तुकोबाराय होते. तुकोबारायने दर्शन घेतलं. तुकोबाराय विचारलं, तुम्ही कधी आले? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही माणूस पूजेला बसले त्यावेळेस तुमच्या स्वप्नात माया आलता, त्या मायाला शिव्या दिले तेव्हाच आलो. कारण का बघा तुकोबारायची सिद्धी सांगतोय, तेव्हाच आलो मी इथं. म्हणले ठीक आहे. कारण का तुकोबाराय ना त्या चिंतामणी देवाला संत बनवायचा होता. लक्षात, संत बनवायचा का त्याला अहंकार झाला होता. अहंकार झाला तुका मने वाया गेला, तुका मने वाया गेला, तुका मने वाया गेला.
अहंकार झाला वाया गेला, तुका म्हणे वाया गेला.
ज्या ठिकाणी मनुष्याला अहंकार होतो त्या ठिकाणी सगळा मनुष्य वाया जातो, लक्षात ठेवा. काय राहत नाही. आणि बोलले महाराज, सांगितलं कधी आले, तुमच्या मनात ज्या होता मायाला पाणी घालण्यास सांगितलं, दोन शिव्या दिले तेव्हाच मी आलो. आणि त्या टायमाला बसले, गप्पा गोष्टी झाल्या, म्हणजे आता म्हणजे प्रसाद घ्यायचा. आणि सगळे ते ब्राह्मण सगळे एका साईडला बसले आणि तुकोबारायला एका साईडला बसवलं. पण तुकोबाराने सांगितलं म्हणजे आज दोन ताटं करा. त्या चिंतामणी देवाला वाटलं तुकोबाराय सांग कोण दोन शिष्य असतील, मग काय हरकत, दोन ताटं केले, चपाती वाढलं, भात वरण सगळं वाढलं. म्हणजे घ्या, म्हणजे थांबा. चिंतामणी देवाने प्रश्न केला, म्हणजे दोन ताटं कशासाठी केले? एक म्हणजे तुमचं दैवत कोण आहे?
गणपती. माझं दैवत कोण आहे? पांडुरंग. तुम्ही तुमच्या दैवताला बोलून घ्या, मी माझ्या दैवताला बोलून घ्या. ऋषी सिद्धी सांगतो, लक्षात ताकद सांगतो तपश्चर्याची. आणि त्या टायमाला उठले चिंतामणी देव कसं तर साधना चालू केले. तुकोबाराय म्हणले नका उठू म्हणले, प्रतिज्ञा करू नका. तुमचा गणपती म्हणले ते गणपती बाप्पाचा शिष्य समुद्रामध्ये पडलेला आहे आणि पडल्यानंतर त्यावेळेस त्यांनी त्याच्या धावा केली आहे. गणपती बाप्पा त्यांना सोडण्यासाठी ते समुद्रात गेले. कशाने सांगितलं? सिद्धीच्या जोरावर. आणि सांगितल्यानंतर तो तुकोबाराय म्हणतात, चिंतामणी देव गणपती नावा,
चिंतामणी देव गणपती आणावा,
चिंतामणी देव गणपती नावा,
चिंतामणी देव गणपती आणावा,
भोजन करावे तुझ पात्र, तुझ पात्र, भोजन हो. आणि पुन्हा तुकोबारायाने सांगितलं, काय सांगितलं पुन्हा म्हणजे काय करा म्हणजे त्याची आराधना करा. कोणाची? गणपतीची. गणपती बाप्पा आले आणि त्यांचं चिंतन चालू करताना त्यांचा पितंबर पाण्याने भिजला होता. आणि भिजल्यानंतर त्या टायमाला त्याचा हात लागला कोणाचा? चिंतामणीच्या देवाचा. आणि हात लागल्यानंतर ती काय तोंडाला लागताना ती पाणी लागलं गोड. समुद्रात पाणी कसं आहे सांगा ना, हे पाणी कसं लागलं? खारट लागलं. लक्षात ठेवा. कसं आहे सांगतो आपलं, सांगतो मला आपलं. विठाला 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 विठाला. खारट लागलं तेव्हा काय चिंतामणी देवाला कळालं. कारण का तुकोबारायांची सिद्धी काय आहे पुढे आहे, म्हणून त्यांनी उभारून हात उभविला हात जगी जाणवले मा.